भाजपा नेते गोपाल तिरमारे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासमोर आमदार बच्चू कडू यांच्या विरोधात अपील दाखल केले. निवडणूक शपथपत्रातून संपत्ती लपविल्याप्रकरणी अचलपूर सत्र न्यायालयाने बच्चू कडूंना दोन महिन्याचा कारावास, पंचवीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली होती. तर या प्रकरणी अचलपूर सत्र न्यायालयाने शिक्षेला दिलेल्या स्थगितीमुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासमोर तिरमारे यांनी अपील दाखल केलेली आहे. बच्चू कडू यांना जोपर्यंत शपथपत्रातून माहिती लपविल्याप्रकरणी शिक्षा मिळत नाही तोपर्यंत माझी लढाई सुरू राहणार असल्याचे तिरमारेंनी मत व्यक्त केले. तसेच नवनीत राणा यांच्या उमेदवारीवर बच्चू कडू सतत विरोधात भूमिका घेत आहेत. यावर त्यांनी म्हटले की बच्चू कडूंनी त्यांचा उमेदवार उभा करून दाखवावा आणि त्यांच्याच अचलपूर मतदारसंघात उमेदवाराचा डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही, असा टोला प्रसारमाध्यमातून गोपाल तिरमारे यांनी दिला.
आमदार बच्चू कडू यांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नामांकन अर्ज सादर करताना त्यासोबत जोडावयाचा शपथपत्रातील संपत्तीच्या विवरणामधून मुंबई येथील फ्लॅट लपवल्याप्रकरणी चांदूर बाजार न्यायालयाने त्यांना दोन महिने सश्रम कारावास व पंचवीस हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावलेली होती आणि त्या शिक्षेला अचलपूर सत्र न्यायालयाने स्थगिती दिलेली होती. आणि म्हणूनच अचलपूर न्यायालयाने जो आदेश दिलेला होता त्या आदेशाच्या विरुद्ध मी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासमोर अपील दाखल केलेली आहे. आणि जोपर्यंत अचलपूर न्यायालयानं दिलेली शिक्षा ही कायम राहत नाही आणि आमदार बच्चू कडू यांना संपत्ती निवडणूक शपथपत्रातून लपवल्याप्रकरणी शिक्षा होत नाही तोपर्यंत मी न्यायालयीन लढाई अशाच पद्धतीनं सुरू ठेवण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे.
नवनीत राणा यांच्या उमेदवारावर बच्चू कडू यांनी सतत विरोधात भूमिका मांडली, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
काल जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने नवनीत राणा यांची अमरावती लोकसभेकरिता उमेदवारी जाहीर केलेली होती तेव्हा आमदार बच्चू कडू यांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे आणि विरोधात भूमिका घेऊन प्रहारचा उमेदवार उभा करण्याचा त्यांनी प्रतिक्रिया दिलेली होती. माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी प्रहारचा उमेदवार हा उभा करूनच दाखवावा आणि त्यांनी जर त्या ठिकाणी प्रहारचा उमेदवार दिला तर त्यांच्याच अचलपूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांच्या उमेदवाराचं डिपॉझिट हे जप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून माझं त्यांना खुलं आव्हान आहे की त्यांनी त्यांचा प्रहार पक्षाचा उमेदवार अमरावती लोकसभेमध्ये उभा करून दाखवावाच.